इथे आपला टिफिन डन आहे आणि एक्स्ट्रा त्याला फ्रुट्स पण देते बघा, ॲपल मस्त. चलो bye bye, all the best. मग आता किती आला नंबर? चौथा, पाचवा आला.
पाचवा.
तर त्याला मी मग डायरेक्ट गेलेला तो.
डायरेक्ट गेलेलो मी आज.
त्याला मी सांगितलेलं असा पण दुखला वगैरे काय असा पायाला वगैरे तर डायरेक्ट बंद सोड, म्हणजे असं हारलास तरी चालेल त्याला बोललेलो मी, कारण की त्याचा पायचा हे असून तरी पण जाते बघा तो. हा, म्हणजे हारलास तरी चालेल, पाय दुखला तर सोड बोलवेल त्याला मी. त्याच्या रनिंगमध्ये त्याचं काय होतं बघूया आपण ना. तर आता Hanshuचा फायनली सर्व रेडी आहे. आता Hanshuला मी बॅग भरून देते आणि Hanshu निघेल मग. चला. हार गया या जीत गया, हार गया. कभी कभी जीतने के लिए हारना भी पड़ता है, लेकिन हार के जीतने वाले को बाजीगर कहते हैं. जसं माझा Hanshu आहे, माझा बाजीगर.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
शुभ सकाळ मंडळी. इकडे बघू शकताय सकाळ सकाळचे किती वाजलेले आहेत तुम्हाला दाखवते मी, कारण की आम्ही काल फार्म हाऊसवरून आलो होतो आणि माझ्या Hanshuची आज लगेच मॅच आहे बघा पुन्हा एकदा. तर सकाळचे वाजलेले आहेत हे बघा चार वाजून, म्हणजे सव्वा चार वाजायला आले आणि मी लवकर उठलेले आहे चार वाजता. तर पटकन त्याला चपाती आणि इकडे भाजी घेतलेली आहे, बटाटे ठेवले आहेत कुकरमध्ये. तर चला पटकन ना पहिले मी सगळं रेडी करते, तुमच्याशी ना नंतर बोलते मी, कारण की Hanshuला पहिले टिफिन रेडी करायचं आहे. तर चला हे बघा एवढे वाजलेले आहेत, हे बघा चार वाज पटकन मी तयारी करते आणि भेटते. चला इथे बघा बटाटे उकडून झाले मंडळी आणि इकडे पटकन मी चपाती बनवायला घेतली. Hanshu झोपला आहे माझा सोनू अजून, तर त्याच्यासाठी मी मस्त सहा चपाती करून घेते. थोडासा पीठ राहिला आहे तो हो आणि माझ्यासाठी ठेवते, चार चपाती होतील. तर ह्या पहिला Hanshuला करून घेते मंडळी पटकन, कारण की त्याला आज लवकर जायचं आहे. मला वाटतं सव्वा पाच काय त्याला सव्वा पाच कॉलेजला म्हणजे स्कूलमध्ये त्याला न्यायचं आहे, Hanshuला सोडायचं आहे. तर हे पहिला करून घेते आणि मी अजून फ्रेश नाही झाले, कारण की आज जरा लवकर टिफिन द्यायचं आहे त्याला, खूप भरपूर लवकर जायचं आहे. तर असं तुम्हाला दाखवते मी नंतर झाल्यानंतर. मॅच आहे म्हणून ब्लॉग शूट करते काय. चला बघा मंडळी आता चपाती आपली फायनल झालेली आहे मस्त.
हे बघा, सर्व चपाती झाल्या आता मस्त पटकन. मस्त आपली मॅगी मसाल्याची भाजी पण रेडी आहे आता. हे बघा, सकाळी सकाळी भाजी वगैरे झाली, चपात्या झाल्या आणि Hanshuला दूध वगैरे पिऊन झाला आता मगाशीच. हे बघा, दूध पण गरम केलं त्याला इकडे. तर दूध वगैरे पिऊन झाले मंडळी याचा. हे बघा. चला आता Hanshu निघतावलेच भेटते तुम्हाला मी. बाय. टिफिन वगैरे भरून घेते आणि भेटते. Hanshu टिफिन फायनल झालेला आहे रेडी. आणि बघा मस्त त्याला चपाती दिलेली आहेत मी भरपूर आणि भाजी त्याची फेवरेट आणि मस्त मॅरी बिस्किट. इथे आपला टिफिन डन आहे आणि एक्स्ट्रा त्याला फ्रुट्स पण देते बघा, ॲपल मस्त दोन, कारण की तो थांबणार आहे संध्याकाळपर्यंत ना हो. तर चला मंडळी, आता सर्व पॅक करते आणि तुम्हाला Hanshu पण दाखवते. चला तुम्हाला Hanshu रेडी झाला ते पण दाखवते आणि तो आल्यानंतर पण दाखवेन, कारण की मी हा ब्लॉग स्पेशली Hanshuसाठी शूट करते. जिंकल्यानंतर जी त्याची खुशी आहे ती मला कॅचअप करायची आहे मंडळी, ह्याच्यासाठी मी काल आम्ही फार्म हाऊसवर आलो तरी पण मी ब्लॉग शूट करते. चला चला, हे बघा मंडळी, Hanshu बॉटल बघा किती मोठी आहे Hanshuला पाण्याची. ही बघा, दोन लिटरची पाण्याची बॉटल दिली त्याला मोठी आणि टिफिन आणि इथे फ्रूट दिलेत. आणि Hanshu इकडे रेडी झाला बघा जायला. आता Hanshu झाला रेडी. चला कपडे कुठे आहेत? कपडे कसे घेतलेत? बॅग कुठे आहे? हा बाहेर ये हीच ना. हां चालेल. चला हे बघा, बॅग वगैरे भरून घेतली परत त्याने एकदा. सगळं सामान घेतले, छत्री वगैरे दिले त्याला. हे बघा, तर चला हा बघा त्याचा नंबर आहे. Hanshu रनिंग ना, हे बघा हा नंबर आहे याचा सिक्स झिरो टू. तर बघूया आज काय होतं आजच्या रनिंगमध्ये, Hanshu जिंकतो की नाही ते आल्यानंतर समजेल तुम्हाला. चला हे बघा, आता द्यायला कॉलेजला न्यायचं, घेऊन जायचं आहे. चला Hanshu ॲथलेटिक्समध्ये आहे आणि मस्त आता तो जाणार आहे. बघूया आज काय होतं ते आजच्या दिवशी. फुटबॉलची मॅच तर तो पहिले जिंकून आलेला, सेकंड मॅच बनणार आहे आता ही. बघूया चला काय होते ते. आणि सर्व झालेलं आहे पॅक. आता हे कसं घेशील, हे कशात घेतो? इकडे बघा मंडळी, मस्त फ्रुट्स पण दिला Hanshuला, अजून एक्स्ट्रा बनाना पण दिला आहे बघा. घे पॅक करून तो. चला मंडळी रेडी झाला मस्त, बॅगवर पॅक झाली, टिफिन झाला, बॅग झाली कपड्यांची आणि तिथे बॉटल पण आहे. तर चला बघूया आज काय होते. आशीर्वाद देतो Hanshuला असा असा आशीर्वाद देते माझ्या Hanshuला बिचाराला, मस्त जिंकू द्या उद्या मंडळी. चला पप्पाची पडता आशीर्वाद दे त्याला, आशीर्वाद दे चांगला. आई, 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 आई. पप्पा लोटते. चला बाय करा तुझा. इथे घालतो का तू? चला बाय बाय Hanshu. जिंकून ये. असं कर, हा असं आल्या अंगठा दाखवून तर असं दाखवशील आल्यावर.
Thumbs up.
थम्सअपच आला पाहिजे हा येताना पण. हा गो बाय बाय.
बाय.
चलो bye bye, all the best.
Bye.
आता Hanshu तर उतर गेला Hanshuला सोडायला आणि आता मस्त जरा तो तर गेला. आता त्याला टाईम लागेल यायला खूप जास्त. सर्व जेवण वगैरे दिलेलं आहे, काय टेन्शन नाही काय नाही त्याला. मस्त आता जाईल. बघूया रनिंगमध्ये कसं काय होतं आजचा Hanshuचा.
तर आता मी आहे ना जरा आराम करते, कारण की म्हणजे चार वाजता उठलेले मी, चार वाजल्यापासून मी जागी आहे. तर आता मला झोप आली आहे खूप जास्त. तर बघते थोडं जरा भांडी वगैरे असतील ते आवरून घेते आणि मग झोपते मी, कारण की आता मी जरा आराम करते, कंटाळा आला. आणि कालच फार्मवरून जाऊन आलो आम्ही. काल पण धावपळ, काल पण लवकर उठलेलो, तेव्हा पण टिफिन वगैरे सगळं बघितलं असेल ब्लॉगमध्ये, जेवण वगैरे बनवायला लवकर उठून. तर असं असते माझा डेली रुटीन. तर बघूया कसा होते आजचा ब्लॉग, छोटासाच करूया Hanshuसाठी. तर चला मंडळी, भेटूया आता आपण नंतर. मी जरा झोपते आणि झोपल्यानंतर तुम्हाला भेटते, झोपून उठल्यानंतर तुम्हाला भेटते. Bye bye. ते बघा मंडळी, Hanshu आला आणि आता किती वाजले संध्याकाळचे? साडेसहा वाजले आणि Hanshu आला बघा. आज काय होत आहे रनिंग ॲथलेटिक्स. तर काय झालं रे मग? आता किती आला नंबर? चौथा, पाचवा आला.
पाचवा.
मग आता उद्या पण आहे, उद्या पण आहे बघा मंडळी.
उद्या पण आहे.
तर ते पाचवा आला नंबर. चला राहू द्या, असू द्या, काही नाही होत पाचवा तर पाचवा. पण त्यांनी प्रयत्न केले. आता उद्या बघूया, आता उद्या उद्याच्या रनिंगमध्ये काय होतं बघूया आपण ना. कारण की तो आता खूप दिवस झाले प्रॅक्टिस पण होती, ते पायामुळे तो प्रॅक्टिस जात पण होता ना. असं प्रॅक्टिस म्हणजे वजन पण वाढलं, रनिंग पण त्यांनी केलं नव्हतं ना, खूप दिवस झाले पायाच्या मुळे.
वजन पण वाढले.
तर त्याला मी मग डायरेक्ट गेलेला तो.
डायरेक्ट गेलेलो मी आज धावायला.
त्याला मी सांगितलेलं असा पण दुखला वगैरे काय असा पायाला वगैरे तर डायरेक्ट बंद सोड, म्हणजे असं हारलास तरी चालेल त्याला बोललेलो मी. कारण की त्याचं पायाचं हे असून तरी पण जाते बघा तो अजून. आई सांगतो ते आईने फोन केला त्याला कशाला होते पाठवलास, पाय दुखते तर. तर त्याला जायचा होता, इच्छा होती त्याची, जाऊ दे बोललो जा, पण पण सोड बोललो, हारलास तरी चालेल पण जा, म्हणजे हारलास तरी चालेल, पाय दुखला तर सोड बोलवेल त्याला मी. तर आपला आजचा ब्लॉग आहे ना Hanshuचा, तो आपण उद्या कंटिन्यू करूया. चला ओके, जा आता मस्त फ्रेश हो. आणि खाल्लास सगळा खाऊन घेतलास पाणी एवढं संपवलास?
काय? एवढा ती वीस वेळा बॉटल भरली असेल.
हां बाबा विश्वाला बॉटल भरली त्यांनी होते हा ना ती.
ती एवढ आज सगळी दहा.
बघा मंडळी, हे बघा ही बॉटल त्याला दिलेली, तो ते वीस का दहा वेळा भरून पाणी पिला एवढा, म्हणजे ऊन किती असते बघा. आणि रनिंगला कसं पाणी लागतेच भरपूर, म्हणून त्याला बोललेलं बॉटल, त्यांना नवीन घेतलेली बॉटल. तर चला असू दे, Hanshu उद्या पण आहे अशी पण ती रनिंग उद्या पण आहे रनिंग ना उद्या Hanshu तुझ्याच ना.
हम्म.
तर बघूया चला उद्या काय होते. असू दे, उद्या पण जर वाटला काय पायाचा प्रॉब्लेम तर नको जाऊ आपण, नेक्स्ट टाईम पूर्ण जिंकला, नेक्स्ट नेक्स्ट टाईम जिंकलास तरी चालेल हा, पण तू असं प्रॅक्टिस ठेव. चल मग आता भेटूया Hanshuच्या उद्याच्या नेक्स्ट, म्हणजे आपण नेक्स्ट डेला भेटूया. चला बाय.
The next day.
शुभ सकाळ मंडळी, पुन्हा एकदा सकाळचे तुम्हाला दाखवते. आजचा नेक्स्ट दुसरा दिवस आहे आणि किती वाज चार वाजून बारा मिनटं झाले बघा. शुक्रवार आहे आज, फ्रायडे. आज पुन्हा रनिंग आहे Hanshuची. तर इथे बघा तुम्हाला दाखवते मी किती वाजले सकाळी. अंधार आहे बघा, अजून उजेड पण नाही झाला. सकाळचे चार वाजलेत आणि मी पटकन टिफिनची तयारी करते. आज टिफिनला चपाती आणि अंडा भुर्जी देते, कारण की आज फ्रायडे आहे ना मंडळी. तर चला चटकन पटकन टिफिन तयार करते आणि तुम्हाला भेटते.
चला, हे बघा मंडळी, आता आपल्या चपात्या झालेल्या आहेत मस्त. आणि Hanshu आणि झोपले आहेत दोघे पण. चपाती वगैरे झाली, मस्त गरम आहे. चपाती झाली गरम आहे. वाफा निघतोय, गरम आहे. हे बघा, गरमागरम आहेत चपात्या. हे बघा, वाफा निघतात. तर आता मी सर्वांना टिफिन त्याच्यानंतर भरेन. त्याच्या पहिले आहे ना मला अंडा भुर्जी करून घ्यायची आहे पटापट. तर चला आपण गॅस बंद करूया, कारण की आता आपली चपाती झालेली आहे. चला आता मी पटकन अंडा भुर्जी करायला घेते. चला इथे बघा मस्त मंडळी, आता आपली अंडा भुर्जी पण झालेली आहे. आता मस्त थोडीशी कोथिंबीर पण टाकूया गार्निशसाठी आणि छान मस्त मिक्स करून घेऊया. आता मला चपाती आणि अंडा भुर्जी तर झाला आहे बघा मस्त. मला या हाताने जमत नाही कारण की Hanshu झोपले आहेत. तर हे बघा आपल्या अंडा भुर्जी पण रेडी आहे. तर चला आता मी गॅस बंद करते आणि दूध गरम करून घेते पटकन त्याला. हे बघा म्हणजे आता ना मी दूध ठेवलं आहे Hanshuसाठी, कारण की आता Hanshu उठला आहे तर तो तो होईल फ्रेश. मस्त दूध गरम करते आणि परत दूध वगैरे देते. चला हे बघा अंडा भुर्जी चपाती वगैरे सर्व झाला. आता दूध ठेवलं इकडे, तर Hanshuला दूध वगैरे देते आणि तुम्हाला नंतरला भेटते. चला मंडळी, इथे ना Hanshuसाठी दूध ठेवलं आहे मस्त. Hanshu परत गेला बाथरूमला आणि आता त्याला मस्त फ्रुट्स देते याच्यामध्ये, कारण की त्याला सगळं हेल्दी हेल्दी सांगितले द्यायला आहे बघा ॲपल. तर त्याला डेली सांगितलं, दोन तीन दिवस सतत त्याचे आता हे चालू आहेत ना, तर त्याच्यासाठी मी त्याला मस्त हेल्दी हेल्दी बघा ॲपल देते. आणि असा डब्बा मुद्दा मोठा द्यायला लागते, कारण की मग फ्रुट्स राहतात त्याच्यात. हे बघा इथे आहेत ना बनाना, केळी येते बघा त्याला. हे बघा. हे बघा आता Hanshu सगळं झाला आणि इथं पाण्याची पाण्याची बॉटल पण येईल एक. हे बघा आपले फ्रुट्स पण झाले मस्त, ॲपल आणि केळी आणि एक बिस्किट्स पण दिले, कारण की संध्याकाळ त्याला होते येता येता मंडळी, तर त्याला द्यायला लागते भरपूर. आणि रनिंगमध्ये कशी मुलांना भूक जास्त लागते हे बघा. तर त्याच्यात मी फ्रुट्स आणि जेवण झालेलं आहे. आता तुम्हाला दाखवते पाण्याची बॉटल बनवते इकडे बघा, ही वाली बॉटल आहे त्याला मोठी दोन लिटरची, तर तिकडे तो भरतो बॉटल गेल्यानंतरला. तर आता Hanshuचा फायनली सर्व रेडी आहे. आता Hanshuला मी बॅग भरून देते आणि Hanshu निघेल मग. चला तुम्हाला भेटते आता मी Hanshu रेडी झाल्यानंतर.
थंड झाला ना कधीपासून बोलायला गेलास ना तू बाथरूमला, मग थंड झाला तो साफ पूर्ण दूध.
असं का?
Biscuits.
आणि इथे झालं फ्रुट्स. आता आपण अशी बॅग भरूया चला. ओके चलो. आता फायनली Hanshu झाला इकडे रेडी, बॅग वगैरे सगळं दिलेलं आहे त्याला. इथे बघा पाण्याची बॉटल, टिफिन सगळं रेडी आहे. आणि बघा त्याला ना पायाला थोडंसं प्रॉब्लेम म्हणजे झाले त्याचा बरा पायाचा पण, पण तरी त्याला एवढी आवड आहे ना, तो गेला होता काल पण. आणि अशी कंटिन्यू तीन दिवस दोन दिवस झाले ना फुटबॉलच्या मॅचला पण गेलेला तो खेळायला. आणि आता त्याचा ॲथलेटिक्स म्हणजे रनिंगमध्ये पण त्याने घेतलेला आहे. तर रनिंगमध्ये काल त्याचा चौथा नंबर आला, कारण की तो बोलला मम्मी पाचवा आला असं, मगाशी चौथा बोलली, तर पाचवा नंबर आला.
पाचवा.
पण त्याच्या ना पायाची धावताना तो बोलला की मम्मी म्हणजे अशी सही झाली ना, काय झालं भरलेलं ना थोडीशी पाय, तर त्याने म्हणजे सोडला. मग तिथे मी त्याला बोललेले अशी पण का दुखला वगैरे तर सोड तू, आता ते चालेल. आता आहे त्याचं बघू आज पण आहे, तर आजच्या दिवशी काय होते बघूया मंडळी. ब्लॉग आपला का कालचा आज कंटिन्यू झालेला आहे, तर बघूया Hanshu आल्यानंतर आता डायरेक्ट काय होते ते रिझल्ट तेव्हाच समजेल जेव्हा माझा Hanshu येईल तेव्हा. तर त्याला परत एकदा ऑल the best, मस्त जिंका आणि जास्त त्रास झाला तर सोड. चला मंडळी आता भेटूया आपण Hanshu.
त्याची प्रॅक्टिस नाही ना रनिंगची.
हा रनिंगची प्रॅक्टिस नाही आता त्याला टाइमच नाही भेटत, कशाला टाइम नाही भेटत. तो कॉलेजवरून येतो तेव्हा तिथे फुटबॉलला थांबते, नाही कॉलेजवरूनच सुटल्यानंतर फुटबॉलला थांबतो तो, आणि तिथून संध्याकाळ होतो त्याला घरी येताना. आणि घरी आल्यावर थोडा अर्धा एक तास झोपला तर झोपतो, तर अभ्यास वगैरे तर कंटिन्यू असते, तर त्याला नाही टाइम भेटत ते प्रॅक्टिस करायला. त्याच्यासाठी मंडळी बघूया आता कसं होते रनिंग त्याचा आजचा दिवस. चला बघूया आपण Hanshu आल्यानंतर भेटूया. आता Hanshu तर गेला कॉलेजला, आता तिकडनं जाईल तो कॉलेजमध्ये, आता कॉलेजला जाईल आणि मग तिथून नेतील त्यांना नेरूलला बसमध्ये, त्यांची स्कूल बस आहे म्हणजे कॉलेजची बस आहे त्यांच्या, तर ते तिथून जातील नेरूलला आणि मग तिकडनं तो जाईल संध्याकाळ, त्याला येता संध्याकाळच होते मंडळी. तर चला मी आता थो थोडे दिवस झाले ना Hanshuचं हे चालूच आहेत काय ना काय, तर लवकर खूप जास्त लवकर उठायला लागते, म्हणजे चार वाजता उठायला लागते तेव्हा सर्व टिफिन वगैरे बनते याचा. तर आता हे सध्या दोन तीन दिवस मला असंच उठायला लागेल, कारण की आता बघूया आज शेवटचा दिवस आहे बहुतेक. त्याच्या पहिला पण मॅच होती तेव्हा पण असाच टायमिंग होता सकाळी लवकर सरांचा. तर चला बघूया आता कसा होता आजचा दिवस, आजचा दिवस बिचारा. तर माझा Hanshu बघा बिचारा मंडळी, एवढा पायाला प्रॉब्लेम झालेला, पण त्याला ना डॉक्टरांनी असं सांगितलं त्याला आराम करा, एकदम रनिंग वगैरे नव्हती करायची, तरीसुद्धा तो करतोय. कारण काय माहिती आहे का, तो कुठे जात नाही काय नाही, आणि त्याला कसं आवड आहे ना या गोष्टीमध्ये, बाकीच्या मुलांना कशी काय पण आवड असते, तशी माझ्या Hanshuला आवड नाही, कोणाबरोबर फिरायचा भटकायचा अशी त्याला सवय नाही माझ्या Hanshuला मंडळी. हार गया या जीत गया, हार गया या जीत... हरला वा जिंकला किती सेकंड नंबर आला, अरे वा मस्त.
सेकंड.
हॅलो कर का
आता रिजनल साठी दहा हजार.
सेकंड नंबर आला बघा Hanshuचा, मस्त. फर्स्ट पण येईल, पायामुळे जर असं नाही का रे, नाही तर फर्स्ट काढला असता ना. बघा मंडळी Hanshu साडेपाच.
पाच गेले कालच होता.
फोन किती केले तुला, उचललेच नाही का?
बॅगेत होता, हातात नव्हता.
एवढे कॉल केले मी तुला किती, मग काढायचा ना.
बॅगेत होता.
जा आता मस्त आंघोळ कर, फ्रेश हो. हं?
हम्म.
कसं वाटलं? पाय दुखला होता ना? नाही ना? बस बस तिथे बस जरा, बस दोन मिनटं. हा बस.
ती बॉटल तुटली.
तुटली, पप्पाने तोडली ती. आणि फ्रेश होईल मस्त. आणि आता आम्ही तुम्हाला नंतर भेटू. मंडळी आता संध्याकाळ व्हायला आली आणि Hanshu ना मगाशी मॅचवरून आला आणि आल्या आल्या डायरेक्ट झोपला मंडळी तो. बघा तो ह्याच्या पहिला पण गेला होता रनिंगला, त्याच्यात त्याचा त्याला तर तो रनिंगमध्ये त्याने भाग पण घेतला नव्हता मंडळी, डायरेक्टली त्याने एंट्री केलेली आहे. म्हणजे रनिंगच्या ह्याच्यात फुटबॉलला जातो तो मॅचला प्रॅक्टिस, फुटबॉलच्या प्रॅक्टिसला जातो तो कॉलेजमध्ये, म्हणजे स्कूलमध्ये त्यांच्या जे ग्राउंडवरती प्रॅक्टिस असते ना फुटबॉलची मुलांची, त्याच्यामध्ये जातो तो. आणि रनिंगला कधीच नाही गेला प्रॅक्टिसमध्ये, डायरेक्ट त्याने एंट्री केली रनिंगमध्ये. तरीसुद्धा त्याने जाऊन त्याचा प्रयत्न दिला आणि त्याने शेवटी म्हणजे त्याला पायाला, आम्ही दोघे पण बोललो होतो, त्या पायाचा एकदम पूर्णपणे पण नाही साफ झाला पाय. तो असा खेळू शकते पण असा एकदम एकदम स्पीडने बोला किंवा एकदम असा बॉलचा वगैरे त्यात अजून पण नाही सांगितलेलं आम्ही, तर तो ऐकत नाही. कसं असते मंडळी, एवढे दिवस झाले तो घरामध्ये एकटा असते, कुठे जात नाही, काय नाही, कोणाबरोबर नाही, कोणाच्या आधी नाही, कोणाच्या मध्ये नाही, स्वतः करतो, स्वतः सगळं करते तो. तर त्याच विचार करता आम्ही आम्हाला तोच विचार झाला की Hanshuला असा कुठे पाठवत नाही आपण, तर त्याच्या आवडीनुसार तरी आपण पाठवावा. तर त्याला खेळामध्ये खूप जास्त आवड आहे, तर आम्ही त्याला सोडला असा, म्हणजे आम्ही जा बोललो त्याला, तर त्यांनी फुटबॉलमध्ये आणि रनिंगमध्ये पण त्यांनी भाग घेतलेला, प्लस अजून एक काहीतरी आहे त्याचा. तर रनिंगमध्ये कधी प्रॅक्टिसला न प्रॅक्टिसला न जाता त्याने बघा पहिला जेव्हा रनिंगची रनिंगला गेला खेळायला तेव्हा पाचवा नंबर काढला. थोडा नाराज होता, तरी त्याला आम्ही दोघे पण बोललेलो जर तुला काय दुखला वगैरे तर तू मध्ये सोडून दे, चालेल आपल्याला काय नाही, असं जिंकलोच पाहिजे असं काय नाही, पण तुझी प्रॅक्टिस तर राहील. त्याच्यानंतर तो घरी आला, मला बोलला की मम्मी पाचवा नंबर आला. आणि सेकंड टाईम म्हणजे आजच्या दिवशी गेला तेव्हा तो सेकंड नंबर काढून आला. बघा एवढा पायाला त्याचे त्रास असून त्यांनी सेकंड नंबर काढला माझ्या Hanshuने, म्हणजे किती चांगली गोष्ट आहे. तो खूप प्रयत्न करतो या गोष्टीमध्ये, तरी आम्हाला आज खूप खुशी वाटते माझ्या Hanshuसाठी. पहिले मॅच ना सर्व होतच राहतील, म्हणजे आता कुठे ना कुठे त्याला बाहेर नेतील सर त्याचे, कारण की सरांना पण माहिती आहे माझा Hanshu खूप भारी खेळतो फुटबॉल वगैरे. आज पण तो बोलला मम्मी जरी आमची आज फुटबॉलची म्हणजे फुटबॉलची मॅच पण त्यांची चालूच आहे, त्याचे सर स्वतः बोलतात की Hanshu तू खूप चांगला खेळतो म्हणून. Hanshu आज पण मला बोलला की सर मम्मी बोलले मला की Hanshu मी चांगला खेळतो म्हणून. तर ठीक आहे, सरांचा फुल सपोर्ट आहे त्याला पूर्ण, आणि तो पण सरांना सपोर्ट करतो या गोष्टीमध्ये. तर आम्हाला पण खूप भारी वाटते मस्त. असं जाऊ दे त्याला पुढे, ज्याच्यात आवड असेल त्याला त्याच्यात गेला पाहिजे, त्याच्यात तर गेलाच पाहिजे. ज्या गोष्टीमध्ये खेळामध्ये मुलांना आवड आहे त्याच्यात ते स्वतःहूनच गेले पाहिजे, आपण काय सांगायची गरज नाही. तसंच आम्ही सोडलेलं आहे Hanshuला, कारण की Hanshuला आम्ही पहिलाच अगोदरच वॉर्निंग दिलेली आहे की तुला ज्या फुट म्हणजे खेळाडूमध्ये खेळामध्ये जसं कुठल्या खेळामध्ये त्याला जी आवड आहे ना, आम्ही त्याला बोलेल तू त्याच्यामध्ये कर जी तुला आवड असेल ती. तो तर बोलते मग मला सर्वच करायचं आहे. तर आम्ही बोलतो जे जे आवडेल ते सगळं करून टाक, कारण की त्याची अशी इच्छा होती की दहावीला त्याला भेटला नाही बोर्ड असल्यामुळे, आणि अकरावीला तेवढा नसतो, तर अकरावीला तो बोलतो मम्मी थोडं मी खेळणार वगैरे मस्त एन्जॉय करून अभ्यास करेन, आणि त्याच्यानंतर बारावीला मला कुठे चान्स नाही, तर म्हणून तो अकरावीचा दोन्ही पण करतो, अभ्यास पण आणि खेळा खेळामध्ये भाग घेतो. तर चला आजचा म्हणजे हा ब्लॉग मी दोन दिवसाच कंटिन्यू केला, कारण की तुम्हाला मला दाखवायचा होता Hanshuचा म्हणजे कसा होता खेळाचा रिझल्ट काय होता शेवटचा, म्हणजे जाऊन तो आला रनिंगमध्ये जिंकतो की हरतो ते दाखवायचा होता. तर ह्याच्यासाठीच मी शूट केला होता Hanshuचा ब्लॉग. आणि कंटिन्यूली त्याला तीन दिवस आम्हाला त्याला प-, पलावा बोला करावायला बोला, हे बाहेर जे मॅच चालू होते ना, तर मला कंटिन्यू चार वाजता स-, सकाळी चार वाजता उठून त्याचा टिफिन वगैरे करायला लागायचा, कारण की त्याला पूर्ण दिवस लागायचा, तर जेवण भरपूर त्याला द्यायला लागायचं मंडळी. तर मला पण ना असं हे सर्व आपले व्लॉग आहेत ना मागे पुढे मागे पुढे होतात असे, कारण की झोपेचा माझा टाईम टेबलच नाही होत फिक्स, त्याच्यामुळे सर्व व्लॉगचं पण गडबडते. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला माझ्या Hanshuचा होता सेपरेट, म्हणजे मी तुम्हाला पहिलेच बोलली खास Hanshuसाठी ब्लॉग शूट करते. तर तुम्हाला कसा वाटला माझ्या Hanshuचा आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा, आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye. कभी कभी जीतने के लिए हारना भी पड़ता है, लेकिन हार के जीतने वाले को बाजीगर कहते हैं. जसं माझा Hanshu आहे, माझा बाजीगर. दाखवते मी थोडासा Hanshu कसा झोपलाय बघा. म्हणजे तो मॅचवरून आल्यानंतर आज तर काय खाल्ला पण नाही आणि असंच झोपले. तुम्हाला दाखवते गपचूप, त्याला आवडत नाही असं व्हिडिओ वगैरे, पण मी घेते थोडीशी, पण दाखवते. चला.